I News.
Satana नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रचाराचा जोर वाढला असून प्रभाग क्रमांक 1 मधून शिवसेनेच्या धनुष्यबाण या विजय चिन्हावर निवडणूक लढविणाऱ्या माजी नगराध्यक्षा सुशीलाबाई दादाजी रौंदळ यांच्या प्रचाराला भरघोस गती मिळत आहे. सोबत शिवसेनेचे कट्टर, जिद्दी आणि जनतेशी नाळ जोडलेले कार्यकर्ते किरण बापू कर्डीवाल यांनी दिलेल्या आक्रमक साथीत प्रचार अधिक जोमात झाला आहे. अभिमन्यूनगर, बालाजीनगर, शिक्षक कॉलनी, सन्मित्र हाऊसिंग, सप्तपदी मंगल कार्यालय परिसर, ओम गुरुदेव कॉलनी, स्वामी समर्थ मंदिर परिसर तसेच क्रांतीनगर या उपनगरांमधून दोन्ही उमेदवारांनी शेकडो शिवसैनिक व समर्थकांसह संयुक्त प्रचार रॅलीचे आयोजन केले. घोषणाबाजी, जनसंपर्क आणि प्रत्यक्ष भेटीगाठींमुळे मतदारांकडून सकारात्मक प्रतिसाद उमटत आहे. प्रत्येक घरपोच भेटीत नागरिकांनी मांडलेल्या पिण्याच्या स्वच्छ पाण्याचा तुटवडा, कॉलनी रोडचे डांबरीकरण, पथदीपांची उभारणी, मुलांसाठी आधुनिक उद्यान, ज्येष्ठ नागरिकांसाठी आरामदायी कट्टा अशा महत्त्वाच्या गरजा सुशीलाबाई रौंदळ व किरण कर्डीवाल यांनी शांतपणे ऐकून घेतल्या. यावर उत्तर देताना दोन्ही नेत्यांनी स्पष्ट आश्वासन दिले की शिवसेना म्हणजे कामाची हमी. उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या विकासदृष्टी व कार्यशैलीच्या बळावर प्रभागातील सर्व प्रलंबित प्रश्न काही दिवसातच मार्गी लावले जातील. स्थानिक नागरिकांनाही शिवसेनेची विकासनिष्ठ भूमिका, पारदर्शक कामकाज आणि लोकाभिमुख निर्णयांची पद्धत पटत असल्याने प्रभाग क्रमांक 1 मध्ये शिवसेनेबाबतचा जनविश्वास मोठ्या वेगाने वाढत आहे. सततचा संवाद, भक्कम संघटन शक्ती आणि घराघरात पोहोचणारा प्रचार पाहता शिवसेनेच्या धनुष्यबाणाला मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.